व्हायस रेड्डी यांना शेण का लावून आम्ही बोललेलो आहोत. ह्यांचा शेअर दहा ते बारा रुपये आहे. पंधरा रुपयामध्ये वाय एस रेड्डी आणि त्याचे जे नि- खालचे जे ऑफिसर आहेत ते पंधरा रुपये घेतात. त्याच्यातले बारा रुपयामध्ये आज जर एका प्रकरणात आज त्यांनी साडे साडेआठ करोड आणि नाईन एवढी ज्वेलरी मिळू शकते. आणि काही डॉक्युमेंट आहेत पेपरचे, डॉक्युमेंट पण बरेच मिळाले आहेत प्रॉपर्टीचे. ही तर चिल्लर आहे, चिल्लर. त्याच्यानंतर पस्तीस रुपये कलेक्टर तुमचा कमिशनर घेतो. म्हणजे तुम्ही विचार करा, पहिला कमिशनर इकडे लोखंडे, त्याच्यानंतर बी जी पवार, त्याच्यानंतर गंगाधरन, डी गंगाधरन, त्याच्यानंतर अनिल पवार. ह्यांनी किती करोड रुपये पस्तीस रुपया फूट प्रमाणे कमावले असतील? अनऑथराईजवाले, ऑथराईज, ऑथराईजवाल्यांचा रेट सांगितला मी, अनऑथराईजवाल्यांचा रेट नाही सांगत आहे. ह्यांच्या जेवढे पण इकडून ऑफिसर होऊन गेले, जे रिटर्न आले, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करा. आणि हा अनिल अनिल कुमार पवारची पण चौकशी करा, ह्याची पूर्ण लाईट टेस्ट करा, ह्याची माय ब्रेन मॅपिंग करा. आम्ही पण करायला तयार आहोत. आणि पैसे लागले तर ह्यांची सगळ्या कमिशनरची करायला कैलास पाटील तयार आहे ह्यांचा खर्च करायला.